काय मिरच्या लावली आणि त्याला पाणी द्यायचं तिकडून. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये मिरच्याचं रोप टाकलं होतं बघा, उगवलंच नाही. पाऊस तर हे कोंबड्याला खाल्लं तर नाही, रोप दिसत बी टाकलं होतं कोंबड्याला घेतलं खाऊन. चला तुम्हाला आज पुदिना लावलाय दाखव. हे बेड रिकामं होतं ना आपला 2 नंबरचा. घ्या. चला बघा अद्रक लावायचं काम. हे बघा अद्रक तिथून आणली लावत. हे बघा कोमा आले बस, आताच विकत आणली मार्केटमधून लावायसाठी. हे अशी लावायची. हे बघा कोमा कोमा हे अशी कोमा आले ते, अशी कोमाची पाहून लावायची. 2 किलो अद्रक आणली मग. 2 किलो अद्रक लावायला सांगितली साहेबांना, दिली आता. चला लावायचं. असे मोड पाहिजे, असे कोमाची मस्त लावली. घेतो लावून एवढी. अजून ते सुरण हे लावायचे, सुरण पण आणलंय. इथे काय दुसरी अरबी, नवीन नवीन नाव आण, नाव येत नाही तिथं. काय काय नाव आहे. मला पण असं लावायचं. हाय मित्रांनो, चला बघा किती हवा सुटली आज. या. हे बघा बस आली आता, बसची गाडी इथं रस्त्यावर टाकायची बघा. टाकण्यासाठी इथे बघा, आज आम्ही इथे लावली.
मार्केटमधून पुदिना आणला होता, पुदिना लावला. पुदिना लावला. इकडे हा, इकडे दाखवतो. आलं लावला, आलं अद्रक काय म्हणतात आणि अद्रक लावलं. बघा, याच्यामध्ये अद्रक लावली. अद्रक लावली आता. ते आणि पाला पाचोळा टाकला त्या याच्यापर्यंत लावलं, त्या झाडापर्यंत. चला अजून आज दुपारपर्यंत हेच केलंय. 2 किलो आलं लावलंय आणि पुदिना. आता ते माणसं येतील बघा, साहेब पाठवतील. ती डस्ट टाकायची त्या रस्त्यावर. काय माहित आम्हाला सांगतात का माणसं आणतात साहेब काय माहित. आणि हवा पहा किती सुटली, आवाज पण येईना म्हणून हेडफोन लावला मी. यावेळेस दुकानात बांधायचं. पाण्या तुटल्या त्याच्या फांदी तोडून टाकली आहे दोघांनी. बघा कुठं बांधायचं पंचमीसाठी? हा? कुठं बांधायचं? हम्म? मंगळवारी पंचमी आहे ना?
हम्म.
ते झोका कुठं बांधावं? आंब्याला बांधायचं का?
अंदाज जागा.
पोरीसाठी लहानसा झोका.
गा गा गाय.
गाईला लागले आपल्या.
काय लागलं?
काय लागलं त्या कोऱ्यानं मारलं वाटतंय, शिंक का काय माहित का. चला तुम्हाला दाखवते.
जखम झाली काय ना?
लागली जखम झाली.
यानं मारलं जेंब्यानं. जेंबडू.
नंदी बाबा आहे ते, नंदी बाबा आमचा नंदीबाई.
ही साफसफाई केली, याला तोंडी लावायची.
हे पा, हे याला तोडलेत बघा.
आणि हे पहा किती लागले माशा बसायला का हळद टाकली होती त्याच्यावर. काय झालंय माहित नाही.
जखम झाली गायला.
शिंग मारलंय वाटत ते त्यामुळं हे झालं. दुसऱ्या बरी होईच नाही.
कसे गरीब गाय आहे.
लय गरीब आहे, गरीब गाय आमची. ते नाही हात लावू देत बरं. ही लय गरीब आहे. नाही का? खाते म्हणते खा जाऊ. घंटा बघ घंटा कसं वाजतंय घंटा. गायच्या गळ्यात घंटा बांधलाय घंटा. खाते तो आपला लसूण साहेबाला देणं चालू आहे. आज दिला साहेबाला, आज लिस्ट गेली साहेबाची. सकाळी सकाळी आज रविवार भाजीपाला होता बघा. आणि हे पाण्याचा ड्रम गाईसाठी धुवावं लागते हो. धुवायला आलाय, खाली करून द्या.
हे काय?
ते कोणता भोपळा आहे, भोपळा.
लाईट. उदी भोपळा.
लाईट नाही, भोपळा आहे ते. हे रान भोपळा काय म्हणतात त्याला? हे बघा फॅन गाईसाठी आमच्या. आमच्या साहेब लय सोय घेत असतात गाईची. गाईतले जीव आहेत साहेबाचं. आले की गाईकडे येतात अगोदर. आमचे साहेब म्हणजे खूप मोठे साहेब आहेत.
हे रूम राहिली साफ करायची.
हे बघा गांडूळ खत.
हे कोंबडीने अंडा दिला का बघ.
अंडा द्यायली कोंबडी. हे पाय खत, हे आपल्या रोपायसाठी टाकण्यासाठी आलं. खत आहे बरं हे नॅचरल.
नॅचरल. कोंबडीने अंडा दिला बघ.
ते अंडा दिले, अंडा दिलं बघा, अंडा दिलं की एकच अंडा दिला. हा, कपडे वाळायला तर 2 दिवस झालं.
इथं गांजुल्या.
गांधुल्याचं घर उठल्या. चालतं. हे पण खतच आहे.
हम्म.
हं? हे एवढं खत रोपायसाठी घेतलं. अवघड गांधी मारली मला. पोरीचा आराम झालाय, झोपले दोघी टीव्ही पाहत आहे की. वायफाय घेतलं तर टेन्शनच राहू तुला.
एवढ्या टीव्ही पाहायला लागले बापरे.
वो बटन दबा दो.
टीव्ही पाहायला.
Auto mode enable.
अंडे.
दिखाओ.
किती टीव्ही पाहत.
मार दो. मुझे ही करना होगा.
ए शाळा आज रविवारची सुट्टी, तुम्हाला सुट्टी पाहिजेच नाही की नाही? तिला झाली सर्दी बघा. ए तनू. चला, जेवायचं का?
भूक नाही.
भूक नाही? मला वाटतं चहाच घ्यावा. चला, भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. चला.